नमस्कार, मी उर्मिला चव्हाण, RC ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी बेलाचे फळ घेतलेले आहे. तर बेलाच्या फळापासून आपण ज्यूस तयार करणार आहोत. तर बेलाच्या फळापासून ज्यूस कसं तयार करायचं ते आज आपण बघणार आहोत. तर हे बेलाचे फळ तयार कसे झाले हे कसे ओळखायचे, तर याच्यावरची जी देठ आहे तो देठ आपण तोडून बघायचा, तर लगेच निघाला तर हा फळ तयार आहे. तर आता इथे आपण हा जो फळ घेतलेला हा तयार आहे. तर आपण याला फोडून याच्यामधला आतला गर काढून घेऊया. तर हे बेलाचे फळ आपण फोडून घेऊया. एका जड अवजाराने फोडून तर यामधला गर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आपण एका फळामधला गर काढून घेतलेला आहे. आता दुसरा बेल फळ घेऊन तोही आपण फोडून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही फळामधला आपण गर काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर इथे मी थोडंसं पाणी टाकते आणि मिक्स करून घेऊया आपण. चमचा वापरण्याच्या ऐवजी तुम्ही हाताने व्यवस्थित मिक्स करू शकता. थोडंसं अजून पाणी टाकते यामध्ये मी. एक दुसरा बाउल घेऊया आणि त्यावर एक चाळण ठेवून हा जो ज्यूस आहे तो आपण चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया. अशा प्रकारे आपण यामधल्या बिया सेपरेट करू शकतो आणि ही एकदम इझी आणि सोपी पद्धत आहे बिया सेपरेट करण्यासाठी. तर त्यामुळे तुम्ही पण अशीच पुरणाची चाळण वापरून बिया सेपरेट करू शकता. तुम्ही बघू शकता पूर्ण बिया सेपरेट झालेल्या आहेत. तर मग आता आपण अशा प्रकारे आपला ज्यूस तयार झालेला आहे. तुम्हाला जर आवश्यक असेल तर यामध्ये तुम्ही साखरेचा वापर करू शकता, पण मी इथे साखरेचा वापर न करता इथे एक चमचा रॉक साल्ट टाकलेला आहे. यामध्ये चाट मसाला आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. इथे मी 2 ग्लास घेतलेले आहेत आणि या ग्लासमध्ये आपण आईस क्यूब टाकणार आहोत आणि ज्यूस.
तर अशा प्रकारे आपला बेलाच्या फळाचा ज्यूस तयार झालेला आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.